ठाणे-जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत कृषी दिन आणि शेतकरी सन्मान समारंभाचे आयोजन दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी BJ high school, Kotnaka, Thane येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या प्रसंगी कृषी विभागातील घडीपत्रिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कृषी क्षेत्र विकसित करण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत विविध योजना राबवण्यात येत असून गटशेती तसेच तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करण्यास प्राधान्य द्यावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. या प्रसंगी तंत्रज्ञानाच्या वापराने शेती विकसित करण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन करत असताना ठाणे जिल्ह्यात भातशेती मोठ्या प्रमाणात करत असून शेतकऱ्यांनी विविध पिकांची लागवड करणे आवश्यक आहे. फुलं, फळं तसेच बाजारात ज्या पिकांची मागणी असते त्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात यावे. यासाठी आवश्यक त्या योजना राबवण्यासाठी जिल्हा परिषद प्रयत्नशील असेल असे आश्वासनही मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले. कुक्कुटपालनासोबत शेती करणे आवश्यक असून विविध जोड व्यवसाय करून शेतकऱ्यांनी आर्थिक स्वावलंबी व्हावे तसेच तंत्रज्ञानाचा वापर करावा असे मार्गदर्शन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार यांनी केलं. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रामेश्वर पाचे, झिनिक्स इंटरनॅशनलचे अध्यक्ष खलील शेख, कृषीतज्ज्ञ उत्तम सहाने, कृषीतज्ज्ञ डॉक्टर नामदेव म्हस्कर, जिल्हा कृषी अधिकारी सायली अडसूळ, कृषी विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. प्रस्तावना करताना कृषी विकास अधिकारी मुनीर बाचोटीकर यांनी पद्मश्री सिंधुताई सपकाळ स्वाभिमान योजना अंतर्गत शेतकरी, शेतमजूर, बचत गट, ग्रामसंघ यांना भाजीपाला विक्रीसाठी साहित्य तसेच ई कार्ट पुरवणे या योजना राबवित असून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी मिळवलेल्या यशाचं कौतुक करण्यासाठी सन्मान सोहळा करण्यात आला आहे. वैयक्तिक प्रगतशील शेतकरी 10 तर गटशेती 9 गटांचा सन्मान करण्यात येत असल्याचं यावेळी सांगितलं गेलं. कृषीतज्ज्ञ डॉक्टर नामदेव म्हस्कर यांनी नैसर्गिक शेती तर कृषीतज्ज्ञ उत्तम सहाने यांनी रब्बी हंगामातील भाजीपाला लागवड आणि मधुमक्षिका पालन या विषयावर उपस्थित शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमस्थळी शेतकऱ्यांना उपयुक्त शेती साहित्याबाबत तसेच विविध कीटकनाशके, स्प्रेयर्स तसेच यांचे स्टॉल लावण्यात येऊन मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच बचत गट यांच्याकडील तांदूळ, पौष्टिक तृणधान्य पदार्थ तसेच भाजीपाला विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तरुलता धानके यांनी केलं आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.